या सगळ्या परिस्थितीचे परिणाम म्हणजे आपल्या समाजावर झाले. सामा सामाजिक स्थिती अत्यंत भयंकर झाली, स्त्रियांची स्थिती बिकट बनली, समाजामध्ये उलट जास्त अंधश्रद्धा वाढू लागल्या, रूढी परंपरांच्या गर्तेमध्ये समाज हा पूर्णपणे अडकला गेला. त्यामुळे समाज हा इस्लामी आक्रमणाला बळी पडला. ज्या आपल्या प्राचीन परंपरा होता या समाज विसरू लागला. समाजाच्या भाषेवर परिणाम झाला, समाजाच्या स्थापत्यावर परिणाम झाला, समाजाच्या प्रत्येक गोष्टींवर आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात परिणाम व्हायला सुरुवात झाली. जातीभेद जास्त कडक बनले, स्त्रियांवर अत्याचार जास्त वाढले, त्यामुळे समाज ढवळून निघालेला आहे. धर्म राहतो किंवा नाही ही परिस्थिती निर्माण झालेली होती. कारण या अगोदर जी इस्लामी राट लाट अरबस्तानावरून आलेली होती, या इस्लामी लाटेने तर अनेक देशच्या देश इस्लामी बनवून टाकलेले होते, तिथला मूळचा धर्म नष्ट करून. त्यामुळे जगालाही वाटत होतं आता हिंदुस्तान किंवा भारत हा इस्लाम राष्ट्र बनेल, आणि तशीच परिस्थिती होती, कारण सगळ्या भारतावर ताबा त्यांचा होता. अशा वेळी या देशाला वाचवलं पाहिजे असा विचार करणारे विचारवंत या काळात निर्माण झाले. लक्षात घ्या, कुठली क्रांती घडण्यास, कुठली चळवळ घडण्यास त्यामागे एक विचार लागतो. विचारवंत हे फार मोठी भूमिका यामागे मांडत असतात आणि विचारवंतांची लेखणी, विचारवंतांचं बोलणं यातून क्रांती, जगामध्ये कुठल्याही क्रांत्या घ्या, कुठल्याही चळवळी घ्या, विचाराशिवाय त्या झालेल्या नाहीत. आणि जवळजवळ हिंदवी स्वराज्य निर्माण होण्याच्या पाचशे वर्षा अगोदर असे अनेक विचारवंत, ज्यांना आपण संत म्हणतो, साधू म्हणतो, हे निर्माण झालेले होते. म्हणजे उत्तर हिंदुस्थानामध्ये जर विचार केला तर सूरदास, त्यानंतर तुलसीदास, संत कबीर असे संत तिथे निर्माण झालेले होते. संत कबीर तर यांनी हिंदू आणि मुस्लिम समन्वयावर भर दिली. तुलसीदासाने रामाची भक्ती करून लोकांमध्ये आपली संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न केला, ते सूरदासने सुद्धा केलं. आणि काही पंथ हिंदू धर्मामध्ये निर्माण झाले. हे बसवेश्वरांनी तर वीरशैव पंथ निर्माण केला, जे शंकराचं, आता शंकराची पूजा करणारे दोन पंथ निर्माण झाले, वीरशैव आणि आराध्यशैव.
याच काळामध्ये वैष्णव पंथ सुद्धा, विष्णूची पूजा करणारा, दशावतार सांगणारा, हा सुद्धा निर्माण झालेला होता. त्यामुळे या लोकांमुळे झालं काय, हे पंथ निर्माण झाले. जरी या पंथांमध्ये संघर्ष असला तरी देखील हिंदू धर्म हा नष्ट न होता या पंथांकडे आकर्षिला गेला, त्या देवदेवतांची पूजा अर्चा करू लागला. आणि त्यामुळे काय झालंय की इस्लामी राजवटीला इस्लामीकरण करण्यासाठी बराच काळ लागणार होता. लगेच ते शक्य नव्हतं, कारण या संतांनी ती भूमिका पार पडली. लोकांमधल्या अंधश्रद्धांवर प्रहार केले, लोकांच्या वाईट चालीरीतींवर प्रहार केले. ज्या प्रकारे उत्तर हिंदुस्थानामध्ये झालेलं आहे, उलट तर या अगोदर जे विजयनगर साम्राज्य निर्माण झालेलं होतं, हे वीरशैव आणि आराध्यशैव हे पंथांनी एकत्र येऊन या साम्राज्य, विजयनगर साम्राज्याचा पाया रचलेला आहे. या पंथांचं फार महत्त्वाची भूमिका आहे यामध्ये. दक्षिण हिंदुस्थानामध्ये हे महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं तर एक संतांची परंपरा निर्माण झाली. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ, समर्थ रामदास, एक मोठी पिढी महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. एवढेच नाही, शेकडो संत, प्रत्येक जातीमध्ये एकतरी संत निर्माण झालेला आहे. आणि या संतांनी अचाट काम करून ठेवले. मग ज्ञानेश्वरांनी तर भावार्थ दीपिका, ज्याला ज्ञानेश्वरी आपण म्हणतो, भगवद्गीता लोकांना समजत नव्हती, ती ज्ञानेश्वरी मराठीतून आणली. आणि त्यावेळच्या सनातनी जुन्या विचारांच्या ब्राह्मणांविरुद्ध बंड केलं. अतिशय कमी वयामध्ये ज्ञानेश्वरांनी जे करून दाखवलंय, लोकांना संघटित केलेलं आहे. आपण फक्त संतांचे चमत्कार लक्षात ठेवतो, चमत्कार वगैरे असं काही नाही, चमत्कार नंतर लिहिले गेले. उलट लोकांना एकत्र करणं, लोकांना बांधून ठेवणं हा सुद्धा फार मोठा चमत्कार आहे. उलट हा चमत्कार कोणी करू शकत नाही, हे सर्वात कठीण चमत्कार आहे हा, आणि तो चमत्कार आहे संतांनी केलेला आहे. हे भिंत चालवली, रेड्याहून वध वगैरे वेद त्यांनी बोलायला लावले, या गोष्टी आपण नाही लक्षात ठेवायच्या. गोष्ट महत्त्वाची कुठे लक्षात ठेवायची आहे की ज्ञानेश्वरांनी मराठी भाषा, या मराठी भाषेला मजबूत करण्याचा प्रयत्न केले. कर्मकांड, रीतिरिवाज, वाईट प्रथा ज्या काही ब्राह्मणांनी पसरवलेल्या होत्या या दूर करण्याचा प्रयत्न केले आणि अतिशय कमी वयात समाधी घेऊन ते गेले, पण अजरामर झाले. संत नामदेव तर नॅशनल लेवलचे संत ठरले, राष्ट्रीय लेवलचे, कारण त्यांनी लिहिलेले दोहे अनेकांना हे माहीत नसेल की पंजाबमध्ये गुरु ग्रंथ साहिब हा शिखांचा धर्म ग्रंथ आहे आणि त्या धर्मग्रंथामध्ये संत नामदेवांनी लिहिलेले दोहे त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. याच्यावरून संत नामदेवांचं तुम्हाला महत्त्व लक्षात येईल. तर संत तुकाराम त्यांनी तर गाथा लिहिली. विचार करा, या गाथेने लोकांमध्ये मोठा चमत्कार घडवून आणला. या सगळ्या संतांना पुराण मतवादी लोकांनी प्रचंड त्रास दिलाय, प्रचंड छळलं, पण त्यांनी आपलं काम बंद नाही ठेवलं. अंधश्रद्धा दूर करण्याचं काम, जातीभेद नष्ट करण्याचं काम, लोकांना एकत्रित करण्याचं काम, हिंदू धर्म वाचवण्याचं काम. आणि संत तुकारामांनी सुद्धा हे म्हटलेलं आहे की कोणीतरी यावं आणि आता कुठल्याही परिस्थितीमध्ये या देशाला वाचवावं. आता तुकाराम आणि रामदास हे समकालीन दोघं जण. आता रामदासांना संत म्हणणं योग्य ठरणार नाही, कारण यांचा पंथ होता समर्थ पंथ आणि तुकाराम हे संत म्हणून मानले जातात, हे समकालीन. आणि यांच्याच काळात शिवाजींचा उदय होतोय. म्हणजे या दोन्ही संतांची आपण समजू एकदा भेट, म्हणजे तुकारामांची भेट सुद्धा शिवाजींची झालेली आहे आणि रामदासांची सुद्धा भेट शिवाजींची झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज सतत कुठल्याही संतांच्या पर्णकुटीत जाऊन बसत नव्हते, पण एवढं नक्की या संतांनी जो पाया रचलेला आहे, हिंदू धर्म संस्कृतीला वाचवण्याचं काम केलेलं आहे, लोकांना जोडून ठेवण्याचं काम केलेलं आहे. रामदासांनी तर मराठ्यात येतो का मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा ही हाक दिली. एवढंच करून ते थांबले नाही, हे आक्रमक होते. रामदास स्वामी आक्रमक होते, कारण ही जी ज्याला म्हणतो आपण लोकांमधली उदासीनता घालवण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. रामाची मंदिरं बांधली आणि शक्तीला महत्त्व दिलं. सतत तरुणांना सांगितलं की तुम्ही शक्ती वाढवा आणि त्यासाठी ज्या ठिकाणी जायचे, ज्या ज्या गावात जायचे तिथं व्यायामशाळा स्थापन करायचे. तरुणांना व्यायामाचं आवड त्यावेळी कोणी निर्माण केली असेल तर ती रामदासांनी केली. कारण तरुण सशक्त असेल तर राष्ट्र सशक्त होईल या भूमिकेवर रामदासांनी प्रयत्न केले. आणि या सगळ्या पार्श्वभूमीचा फायदा पुढे शिवाजी महाराजांना झाला. म्हणजेच एक महाराष्ट्र धर्म, महाराष्ट्र राज्य वेगळं, पण महाराष्ट्र धर्म नावाची संकल्पना गुरुचरित्र पंधराव्या शतकामध्ये एक गुरुचरित्र नावाचा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र धर्म ही संकल्पना बघायला मिळते. आणि या संकल्पनेने प्रामुख्याने महाराष्ट्राला जोडलेलं आहे, देशाला जोडलेलं आहे, संपूर्ण लोकांना जोडलेलं आहे, हिंदू धर्माला जोडलेलं आहे, संस्कृतीला जोडलेलं आहे. आणि म्हणून ही महा महाराष्ट्र धर्म संकल्पना अतिशय महत्त्वाची मानली जाते की ज्याचा परिणाम झाला ते हिंदवी स्वराज्य लवकरात लवकर निर्माण होईल.